श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाऊन मार्गशीर्ष पौर्णिमा सुद्धा साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेलाच दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. शनिवारी या पौर्णिमेचा प्रारंभ हा सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार असून पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. उदया तिथीनुसार दत्त जयंती आपल्याला पंधरा तारखेला साजरी करायची आहे. पण तुम्ही हे जे प्रभावी उपाय आहे तर ते आपण चौदा किंवा पंधरा या दोन्ही दिवशी करू शकतो, कारण पौर्णिमा तिथी ही पंधरा डिसेंबरला दुपारी संपणार आहे. त्यामुळे तुम्ही हे जे उपाय आहे तर ते चौदाला किंवा पंधराला करू शकता. आपल्या जीवनातील जे काही संकट असतात, दुःख असतात तर ते काही संपायचं नावच घेत नाही आणि संकटांमुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही, मेहनतीचं फळ मिळत नाही आणि त्यामुळे काय होतं की आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. आपल्या जीवनातील सर्व सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. दत्तात्रय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्तांचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा, माता अनुसया यांचा पुत्र, विष्णूचा अवतार आणि त्या यालाच आपल्याला दत्तात्रय असे म्हटलं जातं. दा गुरुचरित्र सप्ताह देखील आता सांगता होणार आहे. स्वामी चरित्राचं प्रत्येक घरामध्ये पठण देखील चालू असेल. आपण गुरुचरित्र पारायण करत असो, आपण या दिवशी काही सेवा जरूर करावी. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये उठले तरीही चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपल्या घरामध्ये स्वच्छताही ठेवायची आहे. कुठेही केर कचरा आपण ठेवायचा नाही. या दिवशी शक्यतो आपल्याला पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. फक्त आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही परिधान करायचं नाहीये.
त्यानंतर या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर तो अगदी आपल्याला साधा सोपा उपाय आहे. तो तुम्ही चौदा डिसेंबरला करू शकतात किंवा चौदा डिसेंबरला शक्य नसेल तर तो तुम्ही पंधरा डिसेंबरला केला तरीही चालेल. फक्त आपण जो काही उपाय करत असतो त्या आपल्याला कोणालाही सांगायचा नाही. मग शेजारचे व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, आपण आपण चांगले आहोत आणि आपण उपाय करत आहोत, पण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे तर ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्यांच्या मनातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर त्याचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या उपायांवरती होत असतो. त्यामुळे शक्यतो करून जर उपाय आपण एखादा करत असतो तो कोणालाही आपल्याला सांगायचा नसतो. त्यामुळे श्रद्धेने कोणालाही न सांगता तुम्ही कोणाची रोकटोक न करता तुम्ही काळजी घेऊन हा उपाय जर केला तर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील. घरामध्ये हा उपाय करत असताना सुतक, पिरियड्स वगैरे नसावं. त्यानंतर या दिवशी तुम्हाला घरातील लहान मुले, आजी आजोबा देखील हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदीच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करण्यासाठी फक्त एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळ जे तुम्ही घेणार आहात तर ते पाण्याने भरलेलं नारळ असावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उपाय हा तुम्ही तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी करू शकता. घरातील जो काही पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे, नकारात्मकता आहे तर ते संपवण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. खूप तुमची कठीणातील कठीण आणि जुनी इच्छा आहे पण ती कितीही तुम्ही कष्ट करत आहात तरी इच्छा पूर्ण होण्यासाठी तरीही ती पूर्ण होत नाहीये, तर तुम्ही त्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे दत्ततत्व असतं तर ते अनेक पटीने सक्रिय असतं. त्यामुळे त्या दत्ततत्वांचा जो फायदा आहे, ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही तत्वांचा जो फायदा आहे तर तो आपल्याला मिळवण्यासाठीच आपल्याला हे जे प्रभावी उपाय असतात, त्या ज्या प्रभावी सेवा असतात तर त्या करायच्या असतात. फक्त सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, कोणी रोकटोक करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता नारळ तुम्ही घेतलं की त्यानंतर सकाळी सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर एक छान व्यवस्थित पाण्याने भरलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन अगरबत्ती घ्यायची आहे. तीन अगरबत्त्या ह्या ब्रह्मा विष्णू आणि महेश या तीन देवतांचं प्रतीक असणार आहे आणि त्यावरती तुम्हाला पिवळ्या कलरची किंवा लाल कलरची तीन फुलं ठेवायची आहे. पिवळ्या कलरची फुलं जी आहेत तर ती तुम्ही झेंडूची सुद्धा तीन घेतली तरीही चालेल आणि लाल कलरची गुलाबाची तुम्ही तीन फुलं घेऊ शकता. पिवळी घ्या किंवा लाल घ्या, यापैकी कोणतेही तीन तुम्ही घेऊ शकता. तर हे सुद्धा ब्रह्मा विष्णू महेश या तीन देवतांचं प्रतीक असणार आहे. त्यानंतर हे संपूर्ण साहित्य घेऊन आपल्याला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबर वृक्ष, ज्याला उंबराचं झाड म्हटलं जातं, ज्यामध्ये साक्षात दत्तगुरूंचा निवास असतो. सर्वांनाच माहीत आहे की दत्तगुरूंनी याच खाली, याच झाडाच्या खाली मंत्रसाधना केली होती आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने याच झाडाला आशीर्वाद दिलेला आहे.
की या झाडाला वर्षभर फळं येत राहतील म्हणून, कारण माता लक्ष्मीने या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी या झाडाची पूजा करेल त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नेहमी राहील. त्यामुळे सर्वात प्रथम तिथे गेल्यानंतर एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तिथे त्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत तुम्ही या प्रदक्षिणा मारू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला जे नारळ आपण घेतलेलं आहे तर ते हातामध्ये धरायचं आहे. हातामध्ये धरल्यानंतर आपल्याला एक लाल कलरचा कलावा घ्यायचा आहे किंवा पिवळ्या कलरचा तुम्ही घेतला तरीही चालेल, कितीही मोठा किंवा छोटा तुम्ही घेऊ शकतात. आणि तो जो कलावा आहे तर तो तुम्हाला तिथे त्या झाडाखाली बसून तिथे आपल्याला बसायचं आहे आणि हा नारळ हातात घेऊन कलाव्याला श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं आहे. आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करत त्या नारळाला हा जो कलावा आहे तर तो गुंडाळायचा आहे. गुंडाळून झाल्यानंतर त्याला गाठ मारायची नाही आहे, फक्त साधा आपल्याला गुंडाळायचा आहे. नंतर जी तीन फुलं घेतलेली आहेत तर ही तीन फुलं तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या मनातील परत इच्छा जी तुम्ही नारळाला कलावा बांधत असताना सांगितलेली होती तीच इच्छा परत तुम्हाला बोलायची आहे. आणि हा जो नारळ आहे तर त्या तुम्हाला औदुंबर वृक्षाखाली म्हणजेच ते उंबराचं जे झाड आहे तर त्याच्या खाली तुम्हाला हा नारळ अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आपल्याला जो आहे तर तो करा करायचा आहे. लाल कलावा घेऊ शकतात किंवा एखादा सफेद धागा घ्या, त्याला हळदी कुंकवाच्या साहाय्याने लाल पिवळं केलं तरीही चालेल, तो सुद्धा घेतला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या रविवारी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, अन्नपूर्णा जयंती आहे, खूप मोठा दिवस आहे हा. या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सर्व घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही आपल्यावरती आणि आपल्या घरावरती होईल आणि त्याचबरोबर जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य संपेल, इच्छापूर्ती होईल. मनामध्ये असणाऱ्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.